निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel pandharpur live.
अत्यंत किळसवाणा प्रकार समोर येत आहे. एका सावकाराने व्याजाच्या पैशापोटी महिलेवर वारंवार बलात्कार केले. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हल्ली माणसांच्या गर्दीत वावरणाऱ्या माणसामधील काही विकृत मानसिकता असलेल्या नराधमांनी केलेल्या नीच कृत्यामुळे समाजात अशांतता, दहशत आणि अस्वस्थता निर्माण होत आहे. कोल्हापुरात एका विकृत मानसिकता असलेल्या सावकाराने केलेल्या भयंकर अपराधाची ही बातमी पाहिल्यावर याची प्रचिती येते. समजलेल्या माहितीनुसार व्याजाच्या पैशापोटी महिलेवर वारंवार बलात्कार करून तिचे नग्न व्हिडिओ, फोटो काढणाऱ्या एका सावकाराचे कुकृत्य जगासमोर आले असून कोल्हापुरातील सदर खाजगी सावकारास पोलिसांनी अटक केली आहे. रामा विठ्ठल जानकर, वय वर्ष 46, राहणार शिवप्रसाद कॉलनी, कदमवाडी असे त्याचे नाव आहे. अत्याचारित महिलेला जानकर याने काही वर्षांपूर्वी 70,000 रुपये व्याजाने दिले होते. त्याच्या व्याजापोटी त्याने संबंधित महिलेवर वारंवार बलात्कार केला. पन्हाळा, गवतमंडाई, तावडे हॉटेल, उजगाव येथील लॉजवर नेऊन तिला दारू पाजली. तिचे नग्न व्हिडिओ बनवले, तसेच फोटोही काढले. सन 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या कालावधीत या घटना घडल्या. संबंधित महिलेचे घर 3 लाख रुपयांसाठी स्वतःच्या नावावर करून घेतले. त्यानंतरही शारीरिक संबंध ठेव, अन्यथा तुझ्या कुटुंबाला फोटो आणि व्हिडिओ दाखवणार अशी धमकी देऊन वारंवार तो अत्याचार करत राहिला, असे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आल्याने कोल्हापूर जिल्हा हादरलाय.